नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. महाराष्ट्र वृत्तदर्शन आणि युवाग्राम 24 आवर्स न्यूज यामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. करेक्ट कार्यक्रम हा जो आपला अतिशय गाजलेला कार्यक्रम आहे, त्यामध्ये पुन्हा एकदा आज आपण भेटतो आहोत. आणि आज करेक्ट कार्यक्रमामधला विषय आहे भारतीय जनता पक्षाचे सांगलीतले आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी निवडणुकीच्या राजकारणातून घेतलेली माघार आणि काँग्रेस शहर काँग्रेसचे अध्यक्ष, शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी घेतलेली पत्रकार परिषद, त्यांनी भाजप आमच्या काँग्रेसमध्ये भांडणं लावते असा केलेला आरोप आणि प्रत्यक्षात काँग्रेसमधूनच त्यांच्यावरती ते भाजपच्या संपर्कात असलेला आहेत असा आरोप, अशा सगळ्याबद्दल आपण आज ह्या करेक्ट कार्यक्रमामध्ये बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोष्ट, गेल्या 3 दिवसामध्ये ह्या सगळ्या खळबळजनक घटना घडलेल्या आहेत, म्हणजे सोमवार, मंगळवार आणि आजचा बुधवार. सोमवारी पृथ्वीराज बाबा पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत त्यांनी असं जाहीर केलं की जयश्री वहिनी ह्या आमच्या आदरणीय नेत्या आहेत, परंतु मी सांगलीच्या उमेदवारीबद्दल किंवा उमेदवारीच्या वादाबद्दल काही बोलणार नाही. पण त्याच वेळेला त्यांनी एक असं ध्वनितही केलं की यावेळेला सुद्धा मी निवडणूक लढणार, जनतेपर्यंत जाणार आणि जनतेची मतं माझ्याकडं समजावून घेणार सगळी. आणि त्याचबरोबर ते असं म्हणले की काँग्रेसमध्ये कोणती भांडणं नाही आहेत उमेदवारीबद्दल, परंतु भाजप आमच्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करते, भांडणं आहेत असं दाखवतंय, असा त्यांनी आरोप केला. एवढ्यात काल म्हणजे काल मंगळवारी एक अशी खळबळजनक घटना घडली की जी पूर्णपणे अनपेक्षित होती. भारतीय जनता पक्षाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी एक 4 ते 5 पानी निवेदन सगळ्या मीडियाकडे पाठवून दिलं आणि त्यात त्यांनी असं जाहीर केलं की मी निवडणुकीच्या राजकारणातनं आता बाजूला जाणार, बस झालं आता आहे आणि निवडणुकीच्या राजकारणात यापुढे भाग घ्यायचा नाही, पक्ष संघटनेत काम करणार, संघटनात्मक काम करणार, पक्षाच्या उमेदवार जो कोण पक्ष देईल त्याच्या मदतीसाठी काम करणार, परंतु मी स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे सुधीरदादा गाडगीळ हे कुठलंही खळबळजनक विधान करायकरता कधी प्रसिद्ध नाहीत. ते कुणावर कधी टीका करत नाहीत, आरोप करत नाहीत, आरोपांना उत्तर देत नाहीत, प्रत्यारोप करत नाहीत, कधीही असं ते <clears throat> घणाघाती त्यांनी भाषण केले असं कधी आपल्याला दिसलेलं नाही. परंतु कालचा त्यांचा हा जो एक काय म्हणू आपण क्षेपणास्त्र होतं राजकीय, ते जबरदस्त होतं आणि त्यानं सगळीकडे खळबळ उडाली. केवळ भारतीय जनता पक्षातच नव्हे तर भारतीय जनता पक्षाच्या बाहेर असलेल्या याच्यात सुद्धा सबंध खळबळ उडाली. इतर पक्षामध्ये सुद्धा एकदम त्याच्यात काही प्रतिक्रिया सोशल मीडियावरून बरे व्यक्त झाल्या. आणि त्याच वेळेला दुसरी एक घटना काल घडली अशी की परवा जी पृथ्वीराज बाबा पाटलांनी पत्रकार परिषद घेतली त्याला प्रत्युत्तर देणारी पत्रकार परिषद जयश्री वहिनींचे जे समर्थक आहेत, मदनभाऊ युवा मंचचे सगळे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी ह्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये प्रामुख्यानं माजी सभापती संतोष पाटील होते, कय्यूम पटवेगार त्याच्यामध्ये होते, त्याचबरोबर आमचे माजी महापौर किशोर शहा होते. अशा सगळ्या मंडळींनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी पृथ्वीराज बाबा पाटलांनी जो भाजप आमच्यामध्ये भांडणं लावते हा जो आरोप केला तो खोडून काढला. एवढंच नव्हे तर त्यांनी पृथ्वीराज बाबा पाटलांवरतीच असा आरोप केला की ते भाजपच्या संपर्कात आहेत, त्यांची भाजपच्या नेत्यांबरोबर बैठक झाली आहे, त्यानंतर ते भाजपच्या नेत्यांना भेटलेले आहेत आणि त्यांचा वारंवार संपर्क साधला जातोय, असा आरोप केल्यामुळं आणखीनच खळबळ उडाली. म्हणजे एक लक्षात घ्या, कालच सुधीरदादा गाडगीळांनी असं जाहीर केलं की मी निवडणुकीच्या राजकारणातनं बाजूला होणार, म्हणजे मी सांगलीची निवडणूक थोडक्यात लढवणार नाही. आणि त्याच दिवशी त्याच क्षणाला ह्यांनी आरोप केला आहे काँग्रेसमधल्याच लोकांनी पृथ्वीराज बाबा पाटलांवरती की ते भाजपच्या संपर्कात आहेत. म्हणजे हा योगायोग समजायचा का, काय समजायचं का, राजकीय योगायोग समजायचा का सहज घडलेली घटना म्हणायची? त्यामुळे सगळीकडे आणखीनच खळबळ उडाली. हा झाले कालचे दोन. आजचा नाटकाचा ह्या तिसरा अंक आज झाला आणि तो झाला सुधीरदादा गाडगीळ यांच्या निवासस्थानी राजवाडा चौकामध्ये. सगळे कार्यकर्ते भाजपचे, कालच त्यांनी सोशल मीडियावरती चाललं तर त्यांचं आपण एकत्र येऊया, एकत्र येऊया, दादांना आगळ घालूया, दादांकडे आग्रह धरूया असं म्हणून ते सगळे एकत्र आले राजवाडा चौकात त्यांच्या निवासस्थानी. त्याच्यात माजी पदाधिकारी होते, नगरपालिकेचे माजी, महापालिकेचे माजी पदाधिकारी होते, नगरसेवक होते, भाजपचे पदाधिकारी होते, चांगले बडे कार्यकर्ते होते. ह्या सगळ्यांनी मिळून सुधीरदादांना गळ घातली की तुम्ही कोण माघार घेणार असं, तुम्ही कोण ठरवणार, आम्हाला तुम्ही पाहिजे, सांगलीसाठी तुमची गरज आहे, तुमच्यासारखा एवढा शांत, संयमी, सुसंस्कृत काम करणारा आणि पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने काम करणारा दुसरा नेता नाही आहे, तर तुम्हीच आमचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे सांगलीचं आणि तुम्ही अशी माघार घेऊ शकत नाही. त्यावेळेला सगळा तो काही लोकांना तर रडू अनावर झालं त्या बैठकीमध्ये. शेवटी सुधीरदादांनी असं सांगितलं की कुठलेही निर्णय मी एकटा कधी घेत नसतो, माझे बंधू आहेत गणेशराव गाडगीळ, सांगली अर्बन बँकेचे अध्यक्ष, ते आणि मी मिळून काही निर्णय घेत असतो. कुठलाही महत्त्वाचा निर्णय घेताना आम्ही दोघं चर्चा करतो, तसा मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि एकूण सगळं बघितलं, कुठेतरी माणसानं थांबलं पाहिजे. मी परवा विनोद तावडेसुद्धा आमच्या पक्षाचे नेते आले ते त्यांनाही मी बोललो, पक्षाच्या पदाधिकाऱ्या म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना पण मी सांगितलेलं आहे की कुठेतरी आपण थांबलं पाहिजे. आणि मी स्वतः पदासाठी कधी लालचावलेला नाही, पदाची मला कधी अपेक्षा नव्हती, कधी हाव नव्हती, त्यामुळं आता आपण बस झालं, आपण आता पक्षाचं काम करूया, पक्षानं जो उमेदवार देईल त्याचा मी प्रचार करीन. परंतु लोक काही ऐकायला तयार नव्हते, सगळे कार्यकर्ते. शेवटी ते असं म्हणले की बघूया, मी परत एकदा पदाधिकाऱ्यांशी बोलतो, पक्षाच्या नेत्यांशी वगैरे बोलतो, गणेशरावांशी पण एकदा बोलतो आणि मग आम्ही बघूया आपण काय करायचं ते. त्यांनी काही ठाम आश्वासन दिलेलं नाही, परंतु जो एकूण कालचा त्यांचा सगळा रोख बघितला आपण तर तसा आजच्या ह्याच्यात काय होता असं दिसलं नाही.
आजच्या याच्यात थोडासा ते लोकांच्या आग्रहात खातर त्यांनी असं तरी निदान सांगितलेलं आहे की मी माघार घेतल्याचा जो निर्णय जाहीर केला आहे त्याचा थोडासा फेरविचार करीन. त्यांनी शब्द वापरलेले नाहीत तसे, कदाचित ते वापरणारही नाहीत. त्यांचा आत्तापर्यंत जर आपण स्वभाव बघितला आणि त्यांचे आत्तापर्यंत निर्णय बघितले, सांगता येत नाही नेमकं काय होईल ते. पण याच वेळेला सुधीरदादांनी माघार घेतल्यामुळं भाजपमध्ये एकदम एक वेगळं चैतन्य सुरू झालं आणि भाजपमध्ये जे इच्छुक आहेत, माजी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आहेत शिवाजीराव उर्फ पप्पू डोंगरे, ज्यांनी सगळीकडे आपले बोर्ड लावलेत अमरनाथ यात्रेला यात्रेकरू घेऊन गेल्याचं वगैरे, ते आघाडीवरती आहेत उमेदवारी मागण्याच्या. पृथ्वीराज पवार आहेत, माजी आमदार आदरणीय संभाजीराव पवारांचे चिरंजीव, युवा नेते, ते आघाडीवरती आहेत. त्यानंतर माजी आमदार नितीन शिंदे आघाडीवर आहेत. माजी आमदार दिनकर तात्या पाटील उमेदवारी मागतायत अशा स्वरूपात. त्यांनी स्वतःहून काही मागितलेलं नाही, पण बातम्या येतात अशा की ते इच्छुक आहेत, ते उभारणार आहेत, अमुक आहेत तमुक आहेत. यास आणि शेखर इनामदार आहेत माजी उपमहापौर. त्यामुळं आता ह्यांच्या गोटामध्ये एकदम खळबळ उडाली सगळ्या उमेदवारांच्या, की दादा जर नसतील तर मग आता आपली उमेदवारी, असं कदाचित काही लोकांना वाटलं असेल, कोण म्हणणार नाही असं, कोण म्हणलेलंही नाही आहे, परंतु मग आता ह्यांच्यात स्पर्धा सुरू होईल जोरात. तर आता नेमकं काय होतंय बघायचं ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर. फक्त आपल्याला एक निश्चित लक्षात येईल की आत्तापर्यंत फक्त काँग्रेसमध्येच ही खळबळ चालली ती उमेदवारीवरनं, म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा आदरणीय जयश्री वहिनी पाटील आणि पृथ्वीराज बाबा पाटील यांच्यात स्पर्धा आहे असं दिसत होतं. त्याच्यावरती थोडासा पडदा पाडायचा प्रयत्न परवा पृथ्वीराज पाटीलनी केला, परंतु तो पडदा पडायच्या ऐवजी ते आणखीनच जास्त नाटक सगळं समोर आलं आणि नाट्यप्रयोग राजकीय जोरात सुरू झाला. आणि ज्या पद्धतीनं मदनभाऊ युवा मंचचे कार्यकर्ते वगैरे आग्रही आहेत ते पाहिलं तर तसंही ती इलेक्शन तेवढी सोपी नाही आहे, उमेदवारीही सोपी नाही. आणि आता दादानी माघार घेतल्याचं जाहीर केल्यानंतर आणखीनच खळबळ उडालेली आहे. एक आपल्याला दिसतंय की गेल्या काही दिवसामध्ये भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय महासचिव जे आहेत विनोद तावडे, माजी मंत्री महाराष्ट्राचे, भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते, ते सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येऊन गेले आणि ते दौऱ्यावर येऊन गेल्यानंतर हे सगळ्या खळबळी उडाल्यात असं आपल्याला दिसतंय. त्यांनी ह्या दौऱ्यामध्ये माजी मंत्री शिवाजीराव नाईकांची सुद्धा भेट घेतली. एक शेवटी रिवाज आहे, म्हणजे राजकारणात जरी असलं तरी सुद्धा एक रिवाज असतो, घरोब्याचे संबंध वेगळे असतात कारण ते एकत्र काम केलेलं आहे त्यांनी पूर्वी, त्यामुळं ते त्यांच्या निवासस्थानी गेले. ते खरं म्हणजे शिवाजीराव नाईक आता राष्ट्रवादीत आहेत, मानसिंगराव नाईक राष्ट्रवादीचे नेते विद्यमान आमदार आहेत तिथं, सत्यजित देशमुख आणि सम्राट महाडिक हे तिथं इच्छुक आहेत, परंतु अशा ह्यांनी तावडेंनी शिवाजीराव नाईकांची भेट घेतल्यामुळे एकदम भुवया सगळ्यांच्या उंचावल्या. मिरजेतनं जे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडेंच्या विरुद्ध उभा राहायला अत्यंत इच्छुक आहेत आणि ते स्वतः अनेकदा जाहीर केलेलं आहे, ते प्राध्यापक मोहन वनखंडे यांचीसुद्धा यांनी भेट घेतली विनोद तावडेंनी, त्यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांच्या मोटारीतनं त्यांचा प्रवास झालेला आहे. या सगळ्यामुळे थोडासा पालकमंत्र्यांच्या गोटामध्ये थोडीशी अस्वस्थता आहे असं आपल्याला दिसतंय आत्ता ह्याच्यात. त्यांनी सांगलीमध्ये सुधीरदादांची पण भेट घेतली.
तर असं एकूण दिसतंय की विनोद तावडेंकडं हा जिल्हा संबंध सोपवलेला दिसतोय आणि कुठल्या मतदारसंघामध्ये कोण उमेदवार निश्चित करायचा वगैरे या दृष्टीने ते चाचपणी करतायत असं दिसतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता मात्र सगळ्या राजकारणामध्ये सांगलीच्या खळबळ उडालेली आहे. निवडणूक केव्हा होतीये, काय होती, केव्हा जाहीर होती अजून काही सांगता येत नाही नेमकं, पण सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र जोरदार खळबळ सुरू झालेली आहे, जोरदार राजकीय हे सुरू झालेलं आहे, चर्चा सुरू झालेली आहे. एक तर निवडणुकीचं वातावरण तयार झालेलंच आहे आधी आणि आता त्याला अधिक गती येईल असं आपल्याला एकूण दिसतंय. आता एक प्रश्न शिल्लक राहतो, म्हणजे ज्याला यक्ष प्रश्न असं म्हणतात तसा, की सुधीरदादांनी जाहीर केल्याप्रमाणे ते खरोखरच निवडणुकीच्या राजकारणातनं माघार घेणार का? कारण अनेकदा राजकारणामध्ये आपण बघतो की अशा पद्धतीचं एक त्याला त्रिदंडी संन्यास असं एक नाव आहे आपल्या परंपरेमध्ये. त्रिदंडी संन्यास म्हणजे तात्पुरता घेतलेला संन्यास. असे अनेक राजकीय नेत्यांनी आत्तापर्यंत त्रिदंडी संन्यास घेतलेले आहेत. परंतु सुधीरदादांचा आजपर्यंतचा प्रवास आणि त्यांचा एकूण स्वभाव बघितला, त्यांचा एकूण जो सभ्य आणि सुसंस्कृत स्वभाव आहे, तर ते अशा पद्धतीचा त्रिदंडी संन्यास घेतील असं मला वाटत नाही. त्याचबरोबर पृथ्वीराज पाटलांच्यावरती जे आरोप झाले ते भाजपच्या संपर्कात आहेत, भाजपच्या नेत्यांबरोबर त्यांची मिटिंग झाली एका हॉटेलमध्ये, असे सुद्धा हे आहे झालेले आहेत, आरोप झालेले आहेत. हे खरं आहे का? हे असेल तर फारच खळबळजनक आहे. आणि काँग्रेसचा शहर जिल्हाध्यक्ष जर अशा पद्धतीनं संपर्कात आहे असा आरोप काँग्रेसमधूनच होत असेल तर त्याचा गांभीर्यानं विचार केला पाहिजे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती खरोखरच पृथ्वीराज बाबा सुधीरदादा माघार घेणार का खरोखर जाहीर सांगितल्याप्रमाणे, आणि पृथ्वीराज पाटील खरोखरच भाजपच्या संपर्कात राहून ते भाजपचे उमेदवार म्हणून पुढे येणार का, हा एक नवीनच सवाल आता चर्चेला आलेला आहे आणि त्यामुळं आणखीनच सगळीकडे चर्वित चर्वण सुरू झालेलं आहे. पाहूया काय होतं ते, तोपर्यंत थांबूया. नमस्कार.